श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात अधिक मास म्हणजे ज्याला आपण प्रेमाने धोंड्याचा महिना म्हणतो त्याला खूप महत्त्व आहे. 2026 हे वर्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत खास आहे, कारण यावर्षी अधिक मास येत आहे. हा महिना कधी सुरू होतो, यात काय करावे, काय टाळावे आणि विशेषतः आईने आपल्या लेकजावयाचा मानपान कसा करावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. सर्वात आधी जाणून घेऊया की 2026मध्ये धोंड्याचा महिना कधी आहे. पंचांगानुसार 2026मध्ये ज्येष्ठ महिना हा अधिक मास आहे. 16 मे 2026 वार शनिवार या दिवशी धोंड्याच्या महिन्याची सुरुवात होत आहे आणि समाप्ती ही 13 जून 2026 शनिवार या दिवशी होत आहे. याचाच अर्थ 16 मे ते 13 जून हा काळ पुरुषोत्तम मास म्हणून साजरा केला जाईल. या महिन्यात काय करावे? या महिन्यात भगवान विष्णूंची श्री पुरुषोत्तमाची पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. दानधर्माला या महिन्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य असल्यास दीपदान आणि अन्नदान करावे. पोथी वाचन, नामस्मरण आणि तीर्थयात्रा करणे शुभ मानले जाते. त्याच पद्धतीने या महिन्यामध्ये काय करू नये किंवा कोणत्या गोष्टी या महिन्यामध्ये करण्यासाठी वर्ज्य सांगितल्या जातात हे आपण बघूया. अधिक मासात मंगल कार्य जसे की लग्न, मुंज, गृहप्रवेश किंवा नामकरण यासारख्या गोष्टी विधी केले जात नाहीत. नवीन वस्तू किंवा मालमत्ता खरेदी करणे टाळले जाते. मांसाहार आणि तामसी भोजन टाळून सात्विक आहार घ्यावा. धोंड्याच्या महिन्यामध्ये म्हणजेच जो अधिक मास आहे या अधिक मासामध्ये आपण आता बघूया की लेक जावयाची मानपेन जो आहे तर तो या महिन्यामध्ये कसा करावा. जावयाचाच मानपान अधिक महिन्यामध्ये का केला जातो यामागे अतिशय सुंदर आणि धार्मिक आणि सामाजिक कारणे आहेत. बघा, जावई हा विष्णू स्वरूप मानला जातो. शास्त्रात जावयाला दशमोग्रह किंवा श्री विष्णूचे रूप मानले जाते. अधिक मासाचा स्वामी हा स्वतः भगवान पुरुषोत्तम म्हणजेच विष्णू आहे. त्यामुळे या महिन्यात प्रत्यक्ष विष्णूची सेवा करण्याऐवजी आपल्या घरी विष्णू स्वरूप जावयाला बोलवून त्यांची पूजा केली जाते. जावयाची सेवा करणे म्हणजे प्रत्यक्ष श्रीहरीची सेवा करणे होय अशी श्रद्धा आहे.
अधिक मासात 33 या अंकाला खूप महत्त्व आहे. मानले जाते की महिन्यात 33 कोटी देवांची पूजा व्हावी. जावयाला जेव्हा आपण 33 अनारसे वाण देतो तेव्हा त्या 33 अनारसाच्या माध्यमातून आपण 33 कोटी देवतांना नैवेद्य अर्पण करत असतो असा भाव त्यामागे असतो. पूर्वीच्या काळी मुलगी सासरी गेल्यानंतर तिला भेटायला जाणे किंवा तिला माहेरी बोलावणे एवढे सोपे नसायचे. या निमित्ताने लेक आणि जावई दोघेही माहेरी येतात. जावयाचा यथोचित मानसन्मान केल्यामुळे जावई खुश होतो आणि पर्यायाने आपली मुलगी सासरी सुखात राहते. जावयाने दिलेला आशीर्वाद हा मुलीच्या संसारासाठी संरक्षक कवच मानला जातो. हा महिना सण उत्सवांचा नसून तो मलमास म्हणजेच मळलेला महिना मानला जातो. या महिन्यात कोणतेही शुभ कार्य होत नसल्याने रिकाम्या वेळेत नात्यांमधील ओलावा टिकून ठेवण्यासाठी ही प्रथा सुरू झाली असावी. सासर आणि माहेर या दोन्ही घराण्यांमधील ऋणानुबंध अधिक घट्ट व्हावेत यामागचा हा उद्देश असावा. आता जावयाचा मानपान कसा करावा ते आपण बघूया. जावयाला आणि मुलीला सन्मानाने घरी जेवायला बोलवावे. जावयाचे पाय धुवून त्याला टिळा लावून त्याचे औक्षण ओवाळणी करावे. जेवणात प्रामुख्याने अनारसे असावेत. अनारसे हे जाळीदार असतात आणि त्यातील छिद्रांना विशेष महत्त्व दिले जाते. या महिन्यात जावयाला वाण देण्याची पद्धत आहे. तांब्याच्या किंवा चांदीच्या ताटात 33 अनारसे ठेवून ते जावयाला वाण दिले जातात. 33 अंकाचे महत्त्व आपण बघितलेच आहे. त्याचबरोबर त्यासोबतच एक दिवासुद्धा आपल्याला द्यायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 33 अनारसे आणि एक दिवा हा जो मानपान आहे तर तो म्हणजे ही वस्तू जी आहे तर ती नक्कीच आपल्याला आपल्या जावयाला द्यायची आहे. त्याचबरोबर या व्यतिरिक्त तुम्ही जावयाला नवीन कपडे, अंगठी किंवा एखादा उपयुक्त वस्तू भेट देऊ शकता. मुलीला साडी, खण आणि तिचे आवडते दागिने भेट देऊ शकता. मुलगी ज्यावेळेस आपल्या घरी येते त्यावेळेस तिची ओटी देखील भरली जाते. तीळ लावून केलेली जी साडी किंवा चांगली सिल्कची साडी असते, खण असेल, नारळ असेल, तांदूळ असेल, ते सर्व आपल्याला ओटीच्या साहित्यासाठी घ्यायचं आहे. 5 फळे, विडा, 2 विड्याची पाने, सुपारी. ओटी भरताना मुलीच्या पदरात हे सर्व साहित्य घालून तिचे औक्षण करावे आणि तिला सुख सौभाग्याचा आशीर्वाद द्यावा असं म्हटलं जातं. अनेक लोकांचा असा प्रश्न असतो की ज्यांना मुलगी नाही किंवा मुलगी खूप लहान आहे त्यांनी काय करावे. बघा, मुलगी लहान असल्यास तुमच्या लहान मुलीलाच लक्ष्मीचे रूप मानून तिचा मान करावा, तिला नवीन कपडे घेऊन द्यावेत. मुलगी नसल्यास तुम्ही तुमच्या बहिणीच्या मुलीला, भाच्याला किंवा घरातील इतर कोणत्याही जावई तुल्य व्यक्तीला मान देऊ शकता. सर्वात उत्तम पर्याय, जर कोणीही नसेल तर घरातील देवासमोर किंवा मंदिरात जाऊन ब्राह्मणाला 33 अनारसे आणि वाण द्यावे. यामुळे अधिक मासाचे पूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. जावयाचा मानपान करताना श्रद्धेनुसार आणि ऐपतीप्रमाणे अनेक वस्तू दिल्या जातात. 33 अनारसे, धोंडे देणे हे मुख्य असले तरी आजकालच्या काळात उपयुक्तता आणि परंपरा यांचा मेळ घालून तुम्ही खालीलपैकी वस्तूसुद्धा देऊ शकतात. त्यामध्ये धातूच्या वस्तू ज्या अक्षय ज्याला मान असतो. शास्त्रानुसार अधिक मासात धातूचे दान करणे अत्यंत श्रेष्ठ मानले जाते. तांब्याचे किंवा चांदीचे ताट ज्यामध्ये तुम्ही 33 अनारसे ठेवणार आहात हे ताट जावयाला भेट म्हणून दिले जाते. चांदीचे सिक्के किंवा नाणे, लक्ष्मी विष्णूचे चित्र असलेले चांदीचे नाणे जावयाच्या हातात देणे शुभ मानले जाते. पंचपात्री किंवा तांब्या, पूजेसाठी वापरला जाणारा तांब्याचा कलश किंवा तांब्या पळीचा सेट तुम्ही देऊ शकता. जावयाचा संपूर्ण पेहराव तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर दागिन्यांचा मान असतो. जर तुमची इच्छा असेल आणि बजेट असेल तर जावयाला सोन्या चांदीचे दागिने दिले जातात. सोन्याची अंगठी किंवा चेन देऊ शकतात. चांदीचे कडे किंवा हातातील ब्रेसलेट देऊ शकतात. केवळ अनारसे न देता काही ठिकाणी 33 या संख्येत इतर वस्तूही दिल्या जातात. 33 फळे दिली जातात, 33 लाडू दिले जातात, 33 सुपाऱ्या दिल्या जातात. विड्याचा जे पान आहे पानाचा विडा देताना 33 सुपाऱ्या दिल्या जातात. आजच्या काळात जावयाच्या आवडतील अशा ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये घड्याळ असते, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतात, परफ्युम्स असतात, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. सर्व मानपान झाल्यावर जावयाच्या हातात यथाशक्ती दक्षिणा द्यावी. 11, 101 किंवा 501 अशी यथाशक्ती दक्षिणा ठेवून नमस्कार केला जातो. अनारसे बनवताना त्याला पडलेली छिद्रे हे विष्णूच्या सहस्र डोळ्यांचे प्रतीक मानले जाते, म्हणून अनारसे देणे हे अनिवार्य आहे. जावयाला मान देताना रिकाम्या हाताने देऊ नये, त्यावर तुळशीचे पान आणि दक्षिणा ठेवावी. जावयाचा मान करताना मुलीचा चेहराही आनंदाने फुलतो, हेच या सणाचे खरे यश आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला धोंड्याचा महिना म्हणजे ज्याला अधिक मास म्हणतो त्या अधिक मासामध्ये आपल्या आईने लेक जावयाचा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. मुलीची ओटी भरायची आहे आणि ज्यांना मुलगी जावई नाही तर त्यांनी अशा पद्धतीने सांगितलेले आहे त्या पद्धतीने सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.